नमस्कार, आज आपण जाणून घेऊयात मेष राशीचे व्यक्तिमत्व कसे असते आणि त्यांचे जीवन कसे असते. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मेष राशीच्या व्यक्तीने कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. मेष राशीची चिन्हांकित तिथी 21/3 19/4. शुभरंग आहे लाल पांढरा. शुभरत्न आहे गार्नेट. शुभ दिवस आहे मंगळवार, शनिवार, शुक्रवार. मेष राशीचे चिन्ह आहे मेंढी. भाग्यवान अंक आहे 1 आणि 9. सत्ताधारी ग्रह भाग्यवान. सुसंगत राशीचक्र राशी मेष राशी, सिंह राशी आणि धनु राशी. मेष राशीच्या राशीचा स्वामी मंगळ असल्याने मेष राशीच्या लोकांमध्ये अग्नितत्वाचा प्रभाव असतो, ज्यामुळे ते खूप उत्साही असतात. ते प्रत्येक कामात एक विशिष्ट तत्परता दाखवतात, जी त्यांच्या अतिउत्साहाचे सूचक असते. हा अतिउत्साह कधीकधी अपयशाला कारणीभूत ठरतो. निर्भयता हे एक त्यांच्या व्यक्तिमत्वाचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. निर्भय असण्यासोबतच ते धैर्यवान देखील असतात, ज्यामुळे ते कठीण परिस्थितीतून मार्ग काढू शकतात. मेष राशीचे लोक गर्विष्ठ आणि मेहनती असतात, ज्यामुळे त्यांना उच्च पदे मिळवण्यात मदत होते. त्यांच्या स्वभावातील चंचल स्वभावामुळे त्यांच्या कामात सातत्य आणि स्थिरता राखण्यासाठी संघर्ष करतात. ते सहजपणे चिडतात. राग त्यांच्या लक्षात लवकर येतो आणि क्षणार्धात नाहीसा होतो. मेष राशीचे प्रतीक मेष राशी आहे, जी त्यांच्या लढाऊ वृत्तीचे प्रतिबिंब आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते स्वतःच्या अटीवर जीवन जगणे पसंत करतात. ते त्यांच्या जीवनात हस्तक्षेप सहन करत नाही. ते करण्यास उशीर करत नाही. त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी ते काही करण्यास तयार असतात. जर एखाद्या कामात थोडा जास्त वेळ लागला तर ते निराश होतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात असलेले खेळकरपणा त्यांना जास्त काळ कोणत्याही गोष्टीची वाट पाहू देत नाही. त्यांची ऊर्जा, धाडस आणि निरागसता इतरांना मोहित करते, तर त्यांचा राग, आवेग आणि घाई देखील निराशेला कारणीभूत ठरू शकते. मेष राशीचे लोक उत्साही आणि मेहनती असले तरी त्यांना जीवनात अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते आणि त्यांची सहनशीलता त्यांना या काळात मदत करते. हे खरे आहे की या राशीखाली जन्मलेले लोक स्वार्थी असतात, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांच्यात करुणेचा भाव असतो. ते खूप संवेदनशील असतात आणि गरज पडल्यास उदारता दाखवतात. कठीण काळात त्यांना सहानुभूतीची नक्कीच गरज असते, परंतु दया दाखवणाऱ्या कोणालाही ते कठोरपणे प्रतिसाद देतात. मेष राशीच्या लोकांमध्ये जीवनात प्रगतीसाठी आवश्यक असलेले सर्व गुण असतात, परंतु संयम आणि संयमाचा अभाव यशाला खीळ घालू शकतो. म्हणून त्यांना संयम राखण्याची आवश्यकता आहे. मित्रांच्या बाबतीत मित्रांचे वर्तुळ जितके वैविध्यपूर्ण असेल तितके चांगले. त्यांना त्यांच्या मित्रमंडळाला जोडण्यासाठी विविध व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींची आवश्यकता असते. यामुळे नातेवाईक आणि ओळखीचा एक अविश्वसनीय गट तयार होतो. मेष राशीचे लोक फक्त अशा लोकांशी संबंध ठेवतात जे उत्साही असतात आणि दीर्घकाळ एकत्र काम करण्यास तयार असतात. ते स्वतंत्र मनाचे आणि अत्यंत महत्त्वाकांक्षी असतात. मेष राशीचे लोक त्यांच्या प्रगतीसाठी आवश्यक दिशा लवकर ठरवतात. जरी त्यांचा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी मर्यादित संपर्क असला तरी ते नेहमीच त्यांच्याबद्दल प्रेम आणि आपुलकी बाळगतात. मेष राशींच्या लोकांचा दृष्टिकोन सरळ आणि प्रामाणिक असतो. त्यांच्याकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा करता येते. अगदी त्यांचा भावना व्यक्त करतानाही मेष राशीचे लोक धाडशी आणि निर्भय असतात.
ज्यामुळे ते कामाच्या ठिकाणी खूप उत्साही बनतात. जर ते खेळाडू असतील तर ते चांगले प्रदर्शन करतात. त्यांच्यात शत्रूचा सामना करण्याची क्षमता देखील असते, म्हणून शयनात काम करणाऱ्या देखील चांगले प्रदर्शन करतात. मेष राशीचे लोक विवेकी असतात, परंतु कायमचे नाही, कारण मेष राशीचे लोक खरेदी, जुगार आणि व्यवसायावर पैसे खर्च करण्यास आवडतात. मेष राशीचे लोक वर्तमानात जगतात आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करत नाहीत. त्यांचे तत्वज्ञान असे आहे की आपण वर्तमानात जगले पाहिजे आणि उद्याचा विचार करून आजचा आनंद गमावू नये. मेष राशीच्या लोकांना पैशाची कमतरता असणे दुर्मिळ आहे, कारण त्यांना काम करायला आवडते. त्यांच्या व्यक्तिमत्वात सुरुवातीला आकर्षण असते, परंतु ते इतरांना समजणे थोडे कठीण असू शकते. एकदा ते एखाद्याच्या जवळ आले की त्यांना त्यांच्यासोबत कसे राहायचे हे माहीत असते. तथापि त्यांच्या जोडीदाराकडून त्यांना खूप अपेक्षा असतात. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.